मी आहे डॉक्टर खुशबू. आज मी सांगणार आहे बाळाला येणारा गंभीर आजार टायफॉइडविषयी. टायफॉइड एक जीवघेणा संसर्ग आहे. हा तिथे असतो जिथे स्वच्छ पाणी आणि स्वच्छतेची कमी असते. टायफॉइड अशा जेवणाच्या किंवा पाण्याच्या सेवनाने पसरतो ज्यात हानिकारक जीवाणू असतात. जर याचा वेळेवर उपचार झाला नाही तर जीव जाऊ शकतो. सगळ्यात आधी पहिली गोष्ट टायफॉइडची लक्षणं. जर आपल्या मुलाला जास्त वेळ खूप ताप असेल, थकवा असेल, डोकं दुखत असेल, जीव घाबराघुबरा होत असेल, पोटाच्या खालच्या भागात दुखत असेल तर असू शकतं की त्याला टायफॉइड आहे. जर ही लक्षणं निदर्शनास आली की लगेच डॉक्टरांना दाखवा. टायफॉइडचा उपचार औषधांनी करता येतो, पण या दरम्यान चार गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. पहिली, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पूर्ण कोर्ससाठी जी औषधं दिली जातील ती पूर्ण घ्या. दुसरी, शौचाला जाऊन आल्यावर, जेवणापूर्वी आणि जेवण बनवण्यापूर्वी हात साबण आणि पाण्याने धुवा. तिसरी, दुसऱ्यांबरोबर जेवण आणि भांडी वाटून घेऊ नका. चौथी, नंतर टायफॉइड निर्माण करणारे जंतू आहेत की नाही याची तपासणी करा. उपचारापेक्षा संरक्षण नेहमी चांगलं असतं, म्हणून बाळाला टायफॉइड व दुसऱ्या आजारांपासून वाचवण्यासाठी लसी नक्की द्या. डॉक्टर, आशा किंवा ए एन एम ज्या ज्या लसी घ्यायला सांगतील बाळाला त्या सर्व लसी नक्की द्या. एकही लस चुकवू नका. या व्यतिरिक्त स्वच्छता आणि स्वच्छतेसाठी या तीन आवश्यक गोष्टी करा. साबण आणि पाण्याने हात सतत धुवा. स्वच्छ पाणी प्या. चांगलं शिजवलेलं अन्न खा. अधिक माहितीसाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या.